हिवाळा सुरू झाला की मस्त हिरवेगार असे आवळे बाजारामध्ये येतात आणि हिवाळ्यामध्ये तर आवर्जून प्रत्येकाने आवळा हा खाल्लाच पाहिजे. आवळ्यापासून बनलेलं लोणचं तर तुम्ही खाल्लंच असेल, पण या पद्धतीने आवळा एकदा बनवून तर बघा. दररोज फक्त एक चमचा आणि तुमची कंबरदुखी, गुडघेदुखी, सर्दी, खोकला हा गायब होईल आणि त्याचबरोबर त्वचा आणि केसांसाठी तर एकदम रामबाण असा उपाय आहे. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत पाव किलो आवळे. सर्वात आधी आवळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, एकदम त्याला चोळून चोळून धुवायचंय, म्हणजे घाण वगैरे अजिबात राहता कामा नये. तर इथे आवळे ही मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे पुसून घ्यायचे आहेत. एकदम कोरडे करून घ्यायचे आपल्याला आवळे, अजिबात पाणी राहता कामा नये. जर पाणी राहिलं तर आवळ्यापासून बनवलेला पदार्थ हा जास्त काळ टिकणार नाही, त्यामुळे ते स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी सर्व आवळे हे पुसून घेतलेले आहेत. आता आपण हे खिसून घ्यायचे आहे. इथे मी आवळा हा खिसून घेत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यामधले बी काढून हे मिक्सरला बारीक असे वाटूनही घेऊ शकता, पण मी ते किसत आहे कारण हलकसं दातामध्ये आलं ना ते खायलाही अतिशय छान लागतं. सर्व आवळे मी इथे खिसून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण लगेचच पॅनमध्ये घालूया. तर इथे खिसून घेतलेला आवळा मी हा पॅनमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्यामध्ये घालूया गूळ. तर हा इथे मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता गूळ आणि आवळा हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गूळ घालताना शक्यतो तो किसूनच घ्या, म्हणजे लवकर हा विरघळला जाईल. तर इथे गूळ आणि आवळा मी हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅस हा मध्यम आचेवरती ठेवूया आणि यावरती झाकण ठेवून हा गूळ हा पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. खूप वेळ लागत नाही, अगदी फक्त 2 मिनिटे आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटांमध्येच गूळ हा पूर्णपणे विरघळला जाईल. तर इथे 2 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे गूळ हा पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरते मीठ. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. मीठ घालून झाल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करूया आणि 2 ते 3 मिनिटे आता आपल्याला हे शिजवायचं आहे, कारण मीठ घातल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटतं. हे पहा, तुम्ही पाहू शकता याला मस्त पाणी सुटलेलं आहे आणि त्याचबरोबर याचा हलकासा रंगही आता बदललेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. सर्वात आधी मी ते घालत आहे 1 चमचा सुंठ पावडर, म्हणजेच अद्रकची पावडर, ज्याला असं ड्राय जिंजर पावडर असेही म्हणतात. त्याचबरोबर घालूया अर्धा चमचा लाल तिखट, 1 ते 2 दालचिनीचे तुकडे, त्याचबरोबर घालूया 4 लवंगा आणि 5-6 काळी मिरी. त्याचबरोबर इथे मी घालत आहे 2 इलायची. तर इलायची घालत असताना इथे थोडीशी फोडून घालायची, म्हणजे स्वाद छान येतो. तर इथे सर्व मसाले मी घालून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटत आहे, आवडत आहे का? आणि आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मसालेही व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिटे याला शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे हलकसं गाढ होत नाही तोपर्यंत.
तुम्ही पाहू शकता इथे मी 2 ते 3 मिनिटे हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आवळा आणि गोळी हे पूर्णपणे एकजीव झालेलं आहे आणि यामध्ये जे मसाले घातलेत ना त्याचा सुगंध अतिशय छान येत आहे. तर इथे आवळ्यापासून बनलेला रामबाण उपाय हा तयार आहे. आता हा थंड झाल्यानंतर एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा. आरामात 2 ते 3 महिने टिकतो. रोज सकाळी फक्त 1 चमचा खायचा आहे तुम्हाला. हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे खाऊ शकतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करायला विसरू नका.